वा विठ्ठल मामा मोहोळ, वा अमित कंदारे विरुद्ध आकाश रानवडे. मातीत कुस्ती चालू झाली. इकडे पासष्टची फायनल. ट्रॅक्टर रोटर सज्जरा, तिथं आता टू व्हीलरचा थरार, कोण जिंकणार? सत्तावन्न किलो पहिली कुस्ती होणार टू व्हीलरसाठी. निकाली कुस्ती, काटे की टक्कर, एक बेहतरीन लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सहा दोन.
लाल सहा, निळा दोन. परत कुस्ती शंतनू, शंतनू बांदल सुचचा पैलवान आहे. आता परत two wheeler Honda Shine, शाईनच कोण घेऊन जाईन? हिरो होंडा शाईन कोण घेऊन जाईन? बरोबर का नाही? कोण घेऊन जाईन हिरो होंडा शाईन याचा फैसला आता थोड्या वेळात, बरोबर का नाही? आणि आमदार शंकरबाबा मांडे, हो आहे ना तोड, हंबे कुछ कम नाही बाबा बा, शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा. वारे वा बहादर.
दहा लाल दहा निळा पाच.
हॅलो. लाल दहा निळा पाच, अजूनही आघाडी, अजूनही आघाडी. लाल दहा निळा पाच, तेच सांगतोय. लाल दहा निळा पाच, निळ्यानं ताबा घेतला. लाल दहा निळा सात, पूर्ण ताबा लागतो. वा ऐन दमछाक कुस्ती. लाल दहा निळा सात, seven, red ten blue seven.
क्षणाक्षणाला उत्कंठा. दीड मिनिट बाकी. सोपं आहे का दीड मिनिट? दीड मिनिटात नवे सहा सेकंदात काही काही घडू शकता. हो, शबास शबास सूरज, शबास. मान विरुद्ध मुठा. दहा नऊ, लाल दहा निळा नऊ.
हॅलो.
वा, लाल दहा निळा नऊ. या एक मिनिट साठ second. Only one minute, only one minute. बाबा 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 बाबा. ओ दुहेरी पट परत. वा, ओ आमदार साहेब एकदम खुश. जायचंच आता शेवटच. आज सगळे कार्यक्रम थांबवले आमदार साहेबांनी. कुस्तीचा नादच. हो थांबा आहे ना. हो थांबा जरा, मोसम बघा. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. हो, पिरंगुटकरांचं आयोजन.
हॅलो.
तीस सेकंद.
आणि मुळशीचं जिल्ह्याला नेतृत्व करणार मातीमातून आकाश रानवडे.
ओ
आकाश रानवडे प्रथम, अमित कंधारे द्वितीय.
बारा अकरा, बारा अकरा, वीस सेकंद. लाख मोलाचे वीस सेकंद. वा शबास, वा रे पठ्ठे. या पोरांनी मैदान गाजवलं. गोविंद तात्या आंग्रे. ओ बघा.